नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवसेना अल्पसंख्याक विभागाच्या नांदेड जिल्हा प्रमुखपदी अनवर अहमद यांची निवड. शिवसेनेचे पक्षप्रमुख, मुख्य नेते, लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा नेते खासदार माननीय श्री श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशान्वये तसेच शिवसेनेचे उपनेते माननीय नामदार श्री हेमंतभाऊ पाटील, आमदार विधान परिषद यांच्या शिफारसीवरून शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सईद भैया खान यांनी अनवर अहमद यांची शिवसेना अल्पसंख्याक विभाग नांदेड जिल्हा प्रमुखपदी निवड करून पाथरी, जिल्हा परभणी येथील शिवसेना अल्पसंख्याक विभागाच्या प्रमुख कार्यालयात त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या नियुक्तीपत्राद्वारे शिवसेनेच्या संघटनात्मक बळकटीकरणाला आणि अल्पसंख्याक समाजाशी अधिक दृढ नातं निर्माण करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं गेलं आहे. अनवर अहमद यांनी या निवडीबद्दल शिवसेनेचे वरिष्ठ नेते आणि माननीय नामदार हेमंत भाऊ पाटील, माननीय सईद भैया खान, व्हीजीएनटी ओबीसीचे प्रदेश अध्यक्ष माननीय बाळासाहेब किसवे यांचे आभार व्यक्त करून तसेच नांदेड जिल्ह्यात माननीय नामदार हेमंतभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब, आमदार आनंदराव पाटील बोंढारकर साहेब, आमदार बाबूराव कदम कोहळीकर साहेब व सर्व जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचे मनोगत व्यक्त केले. अनवर अहमद यांची निवड झाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होताना दिसून येत आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.